Sneha, Sneha's life vlog या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज मी आली आहे, आता मी कॅन्टीनमध्ये आली आहे आणि कॅन्टीन 4:30ला ओपन होते आणि आता वाजले आहे दुपारचे 3:30. थोडी एक तास लवकर आलेली आहे मी, कारण फौजींना ऑफिसमध्ये जायचं होतं म्हणून मग त्यांच्यासोबतच आली, कारण आम्ही आउटलिव्हिंगमध्ये राहतो आणि मग कॅन्टीनमध्ये येण्याचा नंतर चान्सच नाही आहे, म्हणून मग त्यांच्यासोबतच आली. आणि इकडे बघा सानू इकडे खेळते आहे. सानू हाय. तर ना आमचा इथे आता एक तास असंच टाइमपास चाललेला आहे. तर इथे बघा बोरांची झाडं केवढी आहेत. गेल्या बोरं आलेली, ते बोरी होत्या ना पूर्ण भरलेल्या होत्या आणि ह्या वर्षी बोरं नाही आलेली जास्त. आणि इथे बघा ना दुपारची इथे शांतता झाली आहे, कोणीच नाही आहे, आम्हीच आहोत इथे. आणि इथे बघा नीलगाई आलेल्या आहेत बोरं खायला. हे पूर्ण आहे ना बोरांनी भरलेली आहे. वेळेला एक बोरांची बागच आहे केलेली, ॲपल बोर, साधे बोर वगैरे आहे तिथे. आणि हे बघा नीलगाई कशी बोरं खाते. आम्ही आलो तेव्हा ना 2-3 होत्या, आता एकच आहे, बाकीच्या गेल्यात. पुढे आहेत का बघते मी. बघा कोणीच नाही आहे, पूर्ण शांतता झाली आहे. हे बघा छोटी पिल्लेही आहेत नीलगाईची आणि इथे एक मोठी आहे जी बोरीच्या बागेमध्ये आहे, बोरं खात होती. आणि ही बघा छोटी, आता जवळ गेली तर पळून जातील. कॅम्पमध्ये खूप असे प्राणी आहेत, असे नीलगाई वगैरे, डुक्कर बोला, पुन्हा हरिण, खूप असे आहेत रस्त्यावर असे फिरत असतात आणि अजिबात घाबरत नाही ती. ही बघा कशी बघते. आणि हे ॲपल बोरचं झाड आहे, थोडी थोडी बोरं आलेली आहेत. गेल्या वर्षी खूप आलेली बोरं, ह्या वर्षी खूप कमी आलेली आहेत बोरं. हे बघा इथे 2-3 पडलेली आहेत, मी तुम्हाला दाखवते. ही बघा कशी पळते. हे बघा केवढा मोठा बोर आहे बघा. आणि ह्या बोरांचा ना लोणचा खूप छान होतो. बोरीचं झाड जे आहे ना ते पूर्ण असं बोरीनी भरलेलं आहे, बोरांनी भरलेलं आहे. बाकी तर एवढे आलेले नाहीत. हे ॲपल बोर राऊंडवाले आहेत ना, हे थोडेच आलेले आहेत, जास्त नाही आलेत आणि अजून कच्ची आहेत.
आणि इथे एक साधावाला बोर आहे जे आपल्याकडे असतात ते. खूप आलेली बोरं ती, पण आता संपली. ही आपल्याकडे जी साधी बोरं असतात ती आहे. या तुम्ही ही बोरं खायला या. आणि खरंच हा बोर ना एवढा टेस्टी लागतो ना, खूप छान लागतो. नॉर्मली आपली जी बोरं असतात ना ती आंबट गोड वगैरे लागतात, आणि हे जी आहेत ना ह्या ॲपल बोरची ना टेस्टच वेगळी असते. तुम्ही ही ना एकदा भेटली तर नक्की खाऊन बघा, खूप टेस्टी लागतात ही बोरं. आणि हे पण आंबटवाला ॲपल बोर आहे, ह्याची टेस्ट तर एकदमच वेगळी असते. अजून बारीक आहेत बोरं, काही पिकली काही बारीक आहेत.
काय कच्चे आहेत.
हे बघा इथे एक पडलेला आहे. हा बोर बघा कसा आहे.
हा बघा इकडे पण पडलेले आहे. दाखव.
इथे सानूला एक भेटलेला आहे. हात कर, हात कर. बघा वेगवेगळी बोरं आहेत ही.
हा बघा अजून एक.
हा बोर तर एवढा छान लागतो ना, आंबट गोड, वेगळीच टेस्ट आहे याची. जशी आपली नॉर्मल बोरांची असते ना तशीच आहे, पण थोडीशी वेगळी आहे. आणि ॲपल बोर तो एकदमच गोड असतो, म्हणजे जसं ॲपल जसा आतून असा क्रिस्पी क्रिस्पी असतो ना, जसा रव्यासारखा लागतो खायला, तसा हा ॲपल बोर लागतो खायला.
मामा मला पण एक भेटला आहे. इथे बघ. हा बघ मम्मा.
हे बघा
मम्मा
कच्ची आहेत बोरं अजून. गेल्या वर्षी खूप आलेली, म्हणजे ना एवढी लेचलेली बोर ही की पूर्ण अशी खालीच लोंगडलेली, हाताने काढता येत होती अशी. जशी ही बघा ही एक फांदी आलेली आहे. छान वाटतं बघा गाईज, बोरं कशी छान पिकलीत. पाहून तोंडाला पाणी सुटलं की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. दिसते?
हे बघा गाईत किती सारे बोर आहेत.
थांब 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 थांब.
मम्मी बघा कुठे गेली, आली इथून काठी घेऊन. आता हे बघा मम्मी माझी तोडेल. तुम्हाला दिसणार नाही क्योंकि जाम वरती तरी ऊन पण नाहीये ना. हे बघा पडत बघा किती छान छान. ओ वाव, मी तुम्हाला पहिले माझे बोर्ड दाखवते खट्टे केलेले खाली. हे बघा मम्मी, आता
कॅन्टीन ओपन होईपर्यंत आमचा हा टाइमपास चाललेला आहे. आणि इकडे दाखवते मी, इकडे आहेत <laughs> झाकण देऊन ठेवले. बघा किती साईज छान आहे, मोठी मोठी. हा ॲपल बोर आहे. झाडावरून ना बोरं पाडून खाण्यात ना मजाच वेगळी असते. बोरच नाही, कोणतीही फळं बोला, आंबे बोला, काजू बोला, झाडावरून ना पाडून ना ताजी ताजी खायची मजाच वेगळी असते. या तुम्हीही बोरं खायला या, नाहीतर म्हणाल की बोलवलं नाही म्हणून. वरती आहेत पिकलेली थोडी थोडी, पण ती पडत नाहीत. इथे बोरांची बाग आहे आणि शानू तिथे बोरं भेटल ते. आणि हे पूर्ण शांतता आहे. इथे पार्क आहे खेळायला आणि इकडे आतमध्ये समोर कॅन्टीन आहे. इथे पिक्चर हॉल आहे समोर जो दिसतोय तो, आणि समोर आहे ते कॅन्टीन आहे. घेऊन येते बोरं. <laughs> कशी केलं बांधले बोरांचं दाखव.
तर हलूच नाही तर पडेल.
मजाच आहे. चल
वरती जास्त.
इथे आहे वडाचं झाड, इथे पिंपळाचं झाड आहे, इथे एक पिंपळाचं झाड, इथे एक वडाचं झाड. आणि त्या झाडाला बघा कसे लावलेत, कंदील लावलेत छान असे. 4:30 वाजत आलेच होते आणि इथे पार्कमध्ये हळूहळू मुलंही खेळायला यायला लागली होती. मग सानूला फ्रेंड खेळायला भेटले आणि मग ती इथे खेळायला लागली. थोड्या वेळात कॅन्टीन ओपन होणारच होती. कॅन्टीन ओपन झाल्यानंतर मग आम्ही आतमध्ये गेलो. तर आतमध्ये बघा खूप सारं सामान भरलं होतं, कारण कॅन्टीनचं सामान 2 दिवसापूर्वीच आलं होतं. आणि घरी जायचं म्हटलं, सुट्टीला जायचं म्हटलं की खूप सारं टेन्शन असतं, काय घ्यायचं आहे काय नाही, असंच माझं चाललं होतं. घरी असल्यानंतर हे घ्यायचे ते घ्यायचे असं आठवतं, पण ज्या ठिकाणी आपण जेव्हा जातो सामान घ्यायला तेव्हा मग आठवतच नाही की काय घ्यायचं काय नाही. असंच काही माझं झालं होतं.
हा रॅक बघा तुम्ही, पूर्ण बिस्किटांनी भरलेला आहे आणि वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत बिस्किटांच्या. समजतच नव्हतं कोणतं घेऊ कोणतं नको असं झालं होतं. मग मी ग्लुकॉन-डी बघत होते, कारण राजस्थानमध्ये आता तर थंडी आहे, पण आपल्याकडे तर आता गरमी असणार आहे, म्हणून मग मी ग्लुकॉन-डी बघत होते. फायनली बिलिंग करून मग मी बाहेर आली आणि फौजी इथे बिल चेक करत होते. फायनली सामान घेऊन फौजी बाहेर आले आणि एक बॉक्स अजूनही आतमध्येच होता. तो कसला असेल बरं, अमेझिंग करा. तर फौजींच्या बहिणीचं लग्न आहे, म्हणजे माझ्या नंदेचं लग्न आहे, तर त्यासाठी हळदीसाठी स्पेशल असं त्यांनी काहीतरी कॅन्टीनमधून घेतलं होतं. फायनली घरी आल्यानंतर मी सामान सेट करत होती आणि हे बघा आमचं गोलू मुलू येऊन कसं मध्येच बसलं आहे आणि सामान ठेवून देतच नव्हती, सर्व घेऊन बसली होती आणि एवढी खुश झाली होती की काय घेऊ काय नको असं तिचं झालेलं होतं. आणि खुशीमध्ये कशी आवाज देते बघा आणि बोलते. तर मग मी बोलली होती तुम्हाला की मी घरी आल्यानंतर मग दाखवेन की फौजींनी अजून एक बॉक्समध्ये काय सामान आणलं आहे, तेही हल्दीसाठी स्पेशल. समजून तर तुम्ही गेलंच असाल, पण तरीही मी सांगतेच. घरातलं लग्न म्हटलं की हल्दीला मटण चिकन आणि जर ह्या वस्तू नसतील तर हल्दीला मजाच नाही. आणि त्यात घरातलं लग्न म्हटल्यानंतर हल्दीला तर हे पाहिजेच. आणि पाहू शकता तुम्ही अर्मी ब्रँड फौजींनी किती आणले आहेत, एक अख्खा बॉक्स भरून आणले होते. आणि ही मला कॅन्टीनमधून बाहेर निघाल्यानंतर समजलं की फौजी कॅन्टीनमध्ये एवढा वेळ काय करत होते. तर पाहू शकता वेगवेगळे प्रकारचे ब्रँड आणले आहेत. हल्दीला पाहुण्यांसाठीची तयारी फौजींनी आत्तापासूनच करायची सुरुवात केली आहे. तर माझी व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. So bye, good night.